शाळा म्हणजे विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित ठिकाण, पण इथंच सातवी शिकणाऱ्या विद्यार्थिनीला शिक्षिका आणि मुख्याध्यापिकेने अमानुष मारहाण केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी चाइल्ड हेल्पलाईन एक शून्य नऊ आठच्या तक्रारीनंतर शिक्षिका आणि मुख्याध्यापिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नागपूरच्या yashodharapolice ठाण्याच्या हद्दीत हा धक्कादायक प्रकार घडला. संघर्षनगर पिली नदी परिसरात राहणारी तेरा वर्षीय विद्यार्थिनी नागपूरमधील एका स्थानिक शाळेत इयत्ता सातवीत शिकत आहे. बावीस जानेवारी रोजी हिंदी विषयाच्या तासादरम्यान विद्यार्थिनीने मैत्रिणीकडून आरसा मागितला होता. ही बाब किरकोळ असतानाही संबंधित शिक्षिकेने विद्यार्थिनीला मारहाण केली. यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी विद्यार्थिनीला कार्यालयात बोलावून स्टीलच्या स्केलने तिला बेदम मारहाण केली. या मारहाणीत विद्यार्थिनीला गंभीर दुखापत झाली. विद्यार्थिनीच्या वडिलांनी सुरुवातीला शाळा प्रशासनाकडे तक्रार केली, मात्र प्रशासनाने हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप आहे. अखेर पंचवीस जानेवारी रोजी एक शून्य नऊ आठ चाइल्ड हेल्पलाईनवर तक्रार दाखल करण्यात आली. चाइल्ड हेल्पलाईनच्या प्रतिनिधींनी तात्काळ विद्यार्थिनीच्या घरी भेट देत समुपदेशन केले आणि तिचा जाब नोंदविला. सव्वीस जानेवारी रोजी विद्यार्थिनीची मेयो रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यात आली, तर सत्तावीस जानेवारी रोजी शाळेतील सीसीटीव्ही फुटेज जप्त करण्यात आले. कायदेशीर प्रक्रियेच्या भीतीमुळे विद्यार्थिनीचे वडील तक्रार देण्यास कचरले, मात्र प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन चाइल्ड हेल्पलाईनचे प्रतिनिधी स्वतः फिर्यादी झाले. यानंतर यशोधरा पोलिसांनी शिक्षिका आणि मुख्याध्यापिकेविरोधात विविध कलमांखाली गुन्हा दाखल केला. ही कार्यवाही जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुनील मेसरे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा बाल संरक्षण अधिकारी तसेच चाइल्ड हेल्पलाईन प्रतिनिधी यांच्या पुढाकाराने करण्यात आली.
राजगवई पब्लिक स्कूल संघर्षनगर येथे इयत्ता सातवीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीने तिला क्लास टीचर व मुख्याध्यापिका यांच्याकडून मारहाण झाल्याबाबतची तक्रार चाइल्ड हेल्पलाईन नंबर दहा अठ्ठ्याण्णववर केलेली होती. सदर तक्रारीची दखल घेऊन महिला व बालविकास कल्याण विभाग यांच्या समुपदेशकांनी yashodharapolice ठाणे याशी पत्रव्यवहार करून सदर प्रकरणात चौकशी करून कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले होते. सदर प्रकरणात पीडित तेरा वर्षीय मुलगी जी इयत्ता सातवी मध्ये राजगवई पब्लिक स्कूलमध्ये शिकते, तिला तिची क्लास टीचर व मुख्याध्यापिका यांनी हाताने व स्टीलच्या स्केलने मारहाण केल्याबाबतची बाब निदर्शनास आल्यानंतर सदर प्रकरणात चाइल्ड हेल्पलाईनच्या समुपदेशिका मंगला टेंभुर्णे यांनी दिलेल्या तक्रारीवरून राजगवई पब्लिक स्कूलमधील इयत्ता सातवीच्या वर्ग शिक्षिका तस्लीम परवीन व मुख्याध्यापिका नसरीन अख्तर यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम एकशे पंधरा दोन, एकशे अठरा एक, तीन पाच तसेच जे जे ॲक्ट कलम पंच्याहत्तर व बालकांचे मोफत व सक्तीचे शिक्षणाचा अधिकार कलम सतरा प्रमाणे अ, गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर प्रकरणात पुढील तपास yashodharapolice ठाणे करत आहे. प्राथमिक तपासात अ, ही माहिती आलेली आहे की अ, क्लासमध्ये जो टास्क चालू होता त्या टास्कवर लक्ष न देता अ, सदर अ, पीडित मुलगी व तिच्या इतर मैत्रिणी अ, वेगळ्या गोष्टी करत होत्या, अशी माहिती प्राथमिक तपासात समोर आलेली आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास चालू आहे.
विद्यार्थ्यांना शिस्त लावण्याच्या नावाखाली हिंसाचार केला जात असेल तर हे अत्यंत गंभीर आणि निंदनीय आहे. या प्रकरणातून दोषींवर कठोर कारवाई होणार का आणि शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.